नमस्कार, मी गौरी राजे. जनमत वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक बातम्या. कल्याणमधील वालधुनी नदीबाबत निर्णय घेण्याच्या जिल्हाधिकारी वेलरासू यांच्या आश्वासनानंतर माजी महापौर रमेश जाधव यांनी घेतले उपोषण मागे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची 100% हजेरी. काही ठिकाणी मुलांच्या उत्साहाला उधाण तर काही ठिकाणी रडण्याच्या आवाजाने सुरू झाला शाळेचा पहिला दिवस. आमदार गणपत गायकवाड यांचा वाढदिवस वह्या आणि शालेय वस्तू भेट देऊन मोठ्या उत्साहात साजरा. आणि दी कल्याण जनता सहकारी बँकेच्या मुख्य प्रशस्त कार्यालयाचे उद्घाटन. कल्याणच्या वालधुनी नदीचा नाला झाला असून वालधुनी नदीबाबत निर्णय घेण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी वेलरासू यांनी माजी महापौर रमेश जाधव यांना दिले आहे. वालधुनी नदीचा विकास करण्यात येईल असे आश्वासन 10 वर्षांपूर्वी राज्य शासनाने देऊनही त्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने माजी महापौर रमेश जाधव व नगरसेविका रेखा जाधव यांनी चक्क वालधुनी नदी पात्रातच बेमुदत उपोषण सुरू केले. अखेर तहसीलदार यांनी राज्य शासनाशी चर्चा करून तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. वालधुनी नदीचे नाल्यात रूपांतर झाले आहे. 2005 मध्ये भयानक महापूर येऊन हा परिसर जलमय झाला होता. 3 दिवस सतत या परिसरामध्ये पाणी असल्यामुळे दळणवळण सेवा बंद झाली होती. अनेकांचे जीवही गेले होते. त्यावेळेस जिल्हा पालकमंत्री गणेश नाईक यांच्यासह मंत्री महोदयांनी भेट देऊन ज्याप्रमाणे मुंबईतील मिठी नदीचा विकास राज्य शासन करीत आहे त्याप्रमाणे त्याच धर्तीवर वालधुनी नदीचाही विकास करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. तसेच 2006 मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेतर्फे महासभेत ठराव घेऊन शासनाला पाठवला होता व शासनाने 2007 मध्ये मेरी संस्था स्थापन करून या संस्थेला वालधुनी नदीच्या विकासाबाबत अहवाल देण्यास सांगितले होते. मेरी संस्थेने शासनाला अहवाल देऊन जवळपास 10 वर्षे झाली तरी सुद्धा तो अहवाल शासन दरबारी धूळ खात पडून राहिला आहे.
वालधुनी नदीचे मिठी नदीप्रमाणे प्राधिकरण करण्यासाठी माजी महापौर रमेश जाधव व नगरसेविका रेखा जाधव, शरद पाटील, अनंत पावशे, नितीन मोकल आदी सेनेचे कार्यकर्ते बसले होते. चक्क वालधुनी नदीच्या पात्रातच उपोषणाला 15 जून रोजी बसले होते. अखेर शासनाने दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत कल्याणचे नायब तहसीलदार अभिजित देशमुख यांच्याशी संपर्क साधून भेट घेण्यास सांगितले. तहसीलदारांनी आयुक्तांशी चर्चा केली व 17 जून रोजी आयुक्त कार्यालयात बैठक घेण्याचे आश्वासन दिले. त्याच वेळेस उपोषणकर्ते रमेश जाधव यांनी सविस्तर म्हणणे ऐकून उपोषण मागे घेण्याचे जाहीर केले. माजी महापौर रमेश जाधव यांनी सांगितले की वालधुनी नदीचा नाला झाला आहे. या नदीचा विकास करावा म्हणून शासन दरबारी 10 वर्षांपासून सुरू आहेत. नदीचे पात्र मोठे करण्यात यावे, अतिक्रमण हलवून नागरिकांचे पुनर्वसन करण्यात यावे, नदीची खोली वाढवण्यात यावी अशा अनेक प्रकारच्या सूचना अहवालात नमूद केल्या आहेत. असे असताना देखील शासन हेतुपुरस्सर वालधुनी नदीकडे दुर्लक्ष करीत आहे. पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनाही निवेदन दिले होते, परंतु त्यांनीही दुर्लक्ष केले. अखेर नाईलाजाने उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत सोडणार नाही. अखेर शासनाने तहसीलदारांमार्फत वालधुनी नदी संदर्भात बैठक बोलावण्याचे आश्वासन दिल्यामुळे उपोषण मागे घेत आहोत असेही त्यांनी सांगितले. उपोषणासमयी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या व पाठिंबा जाहीर केला. यासमयी खासदार श्रीकांत शिंदे, महापौर कल्याणी पाटील, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उल्हासनगर सभागृह नेते धनंजय बोडारे, रिपाई ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, गटनेते रवी पाटील, सभागृह नेते कैलास शिंदे, नगरसेवक राजेंद्र देवळेकर, उद्योगपती संजय गायकवाड, माजी शिक्षण मंडळ सभापती महादेव रायभोळे आदींनी उपोषणास भेट देऊन जाहीर पाठिंबा व्यक्त केला.
2005च्या महापुरानंतर या ठिकाणी अत्यंत बिकट परिस्थिती या नाल्याची झालेली आहे. वालधुनी नदी म्हणून गणल्या जाणारी ही नदी आज नाल्याच्या स्वरूपात या ठिकाणी आपण बघताय. मलंगगडपासून या नदीचा उगम या ठिकाणी झाला. बदलापूर, अंबरनाथ या ठिकाणाहून या नदीचं पात्र या ठिकाणी येतं आहे आणि सर्व पाणी जर आपण बघितलं तर या वालधुनी नदीत या ठिकाणी येतं आहे. 2005ला झालेल्या महापुरात खडेगोलोली, नेहरू नगर, वालधुनी, गोलपनगर या भागात या नाल्यातलं पाणी शिरून सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवितहानी नुकसान झालेलं होतं. तदनंतर या ठिकाणी मंत्री महोदयांनी या ठिकाणी भेटी दिल्या. पालकमंत्री गणेश नाईक, RR Patil, Ajit Pawar आणि अन्य मंत्री सगळे या ठिकाणी आले होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही या वालधुनी नदीचा विकास मुंबईतील मिठी नदीप्रमाणे करू आणि हे अद्यापर्यंत त्यांनी काय केलेलं नाही. आम्ही 2006-7ला जेव्हा आम्ही उपमहापौर होतो तेव्हा आम्ही सर्व आमचे सहकारी शरद पाटील होते, राजेंद्र देवळेकर, अनंता पावशे, सगळी मंडळी आमच्यासोबत होती. त्यांनी याबाबत आम्ही महासभेत एक ठराव करून त्या ठिकाणी मेरी या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेने सर्व अहवाल राज्य शासनाकडे 2007ला पाठवला, परंतु एकही पैसा शासनाने या ठिकाणी उपलब्ध करून दिला नाही आणि त्यामुळे आजची परिस्थिती, उपोषणाची परिस्थिती या ठिकाणी येते. तब्बल आज 10 वर्ष झाले, या 10 वर्षात शासनाला या ठिकाणी बघण्याची सुद्धा गरज वाटलेली नाही. स्थानिक या भागाचे मागचे खासदार होते, त्या खासदारांना देखील आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, आमदार होते, आमदारांना देखील निवेदन दिले, पण याकडे कुठलंही लोकप्रतिनिधी देखील लक्ष दिलं नाही. कारण हा जो भाग आहे हा शिवसेना भाजपच्या अखत्यारीत येत असल्यामुळे या ठिकाणी लक्ष देण्याची गरज शासनाला वाटली नाही.
शासनाने त्याच्याकडे कानाडोळा केलेला आहे. याची खोली वाढवणे, बाजूला कॉन्क्रीट ची वॉल बांधणे, कारण की पावसामध्ये पाणी वाहून लोकांच्या घरामध्ये शिरतं. तर सरकारचं ह्याकडे थोडंही लक्ष नाही, तर ते लक्ष वेधण्यासाठी आज उपोषणाला बसलेलो आहे.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ अथवा भेटवस्तू न आणता चाहत्यांनी शालेय उपयोगातील वह्या भेट स्वरूपात आणण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला मोठा प्रतिसाद देत त्यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा म्हणून वह्या आणि शालेय वस्तू भेट देऊन त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आमदार गणपत गायकवाड यांनी 14 जून रोजी आपल्या वयाची 45 वर्ष पूर्ण करून त्यांनी 46व्या वर्षात पदार्पण केले आहे. गायकवाड यांनी गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षीही कोणताही पुष्पगुच्छ अथवा भेटवस्तू आणू नयेत, तसेच भेटवस्तू आणावयाच्या असतील तर त्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशा स्वरूपातील वस्तू आणाव्यात असे जाहीर आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत वह्या, पेन, पेन्सिल अशा वस्तू भेट देऊन त्यांना शुभाशीर्वाद दिले. गायकवाड यांचा वाढदिवस 14 जूनच्या प्रारंभी म्हणजेच रात्री 12 वाजता त्यांच्या राहत्या घरी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या समक्ष केक कापून साजरा करण्यात आला. या समय त्यांच्या धर्मपत्नी सुलभा गायकवाड, पुत्र वैभव गायकवाड, प्रणव कुमारी सायली यांच्यासह तिसाई परिवारातील बहुसंख्य कर्मचारी वृंदांनी गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तिसाई हाऊस येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी तिसाई हाऊसच्या पटांगणात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार गणपत गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील अनेक मान्यवरांनी गायकवाड यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. यासमयी विविध संस्था, संघटना तसेच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी उपस्थिती दर्शवून त्यांना शुभेच्छा दिल्या. तिसाई हाऊसमधील दुसऱ्या माळ्यावरील कॉन्फरन्स हॉलमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात विकॉम इंटरनेट सर्व्हिसेसचे कर्मचारी तसेच तिसाई सॅटेलाइट सर्व्हिसेसच्या कर्मचाऱ्यांनी गायकवाड यांच्या हस्ते केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आमदार गणपत गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी सिडकोचे अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, माजी जिल्हाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी विष्णू जाधव, KL Wasankar, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष संजय पाटील, तिसई नागरी सहकारी पतपेढीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांच्यासह उद्योगपती संजय शेठ गायकवाड, संजय मोरे, मनोज राय, श्याम शेळके, अभिमन्यू पाटील, दत्ता गायकवाड, उदय गायकवाड, तिसई केबलचे गणेश पावशे, गणेश गाडवे, कुणाल पाटील आदी मान्यवरांनी गणपत गायकवाड यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले होते. उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर सोमवारपासून शाळा पुन्हा सुरू झाल्या आणि बंद असलेल्या वर्गांमध्ये पुन्हा बच्चे कंपनीचा आवाज घुमला. विशेष म्हणजे ज्या मुलांचा शाळेचा पहिला दिवस होता त्या मुलांनी पालकांपासून विलग होऊन शाळेत बसताना काही चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटत होते, तर काहींना रडू कोसळल्याचे चित्र अनेक शाळांमध्ये दिसून आले. पहिल्याच दिवशी आपल्या मुलांना सोडण्यासाठी पालकांनीही शाळेत गर्दी केली होती. पहिल्या दिवसाचा अनुभव प्रत्येक शाळेत वेगवेगळा होता. ओक हायस्कूल शाळेने पहिल्याच दिवशी मुलांना मिठाई वाटली. अन्य शाळांनीही मुलांचे पहिल्याच दिवशी आगळे वेगळे स्वागत केले. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कल्याण पश्चिम प्रभाग क्रमांक 15, 16, 17 येथील विभाग अधिकारी जितेंद्र भगत यांच्या पुढाकाराने व संकल्प ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन रामबाग लेन नंबर 4 चिकणघर येथे करण्यात आले होते. परिसरातील 50 नागरिकांनी रक्तदान केले. यासमयी विश्वनाथ भोईर, विभाग प्रमुख दीपक भोईर, युवा सेना कल्याण अधिकारी सुधीर गायकर, डॉक्टर विवेक भोसले, डॉक्टर पंकज उपाध्ये, माजी सैनिक वसंत येवले, संतोष भोईर, दामोदर भगत, रमाकांत सांगळे, दुर्योधन भगत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जयेश तरे, सोनू गंगावणे, यतीश मैट, तेजस येवले, प्रसाद दळवी, धवल राणे, लतेश पष्टे, हिमांशू सांगळे इत्यादींनी विशेष मेहनत घेतली. कल्याण पूर्वेतील प्रथित यश व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध उद्योगपती आणि शिवसेनेचे उपशहर संघटक संजय शेठ गायकवाड यांचा 48वा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. संजय शेठ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त दर्शन मॅरेज हॉल लोकग्राम येथे आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती.
तिसगावातील आपल्या शेतीचा व्यवसाय सांभाळीत असतानाच आपल्या कर्तृत्वाच्या आणि प्रचंड मेहनतीवर बांधकाम व्यवसायात येऊन गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या नावाने बांधकाम क्षेत्रात आलेले संजय शेठ गायकवाड यांनी 15 जून रोजी आपल्या वयाची 47 वर्ष पूर्ण करून त्यांनी 48व्या वर्षात पदार्पण केले आहे. संजय शेठ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी दर्शन मॅरेज हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमास जिल्हा संपर्क प्रमुख गोपाळ लांडगे, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापण्यात आला. यासमयी परिसरातील विविध राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक संस्था संघटनांच्या प्रतिनिधींनी उपस्थिती दर्शवून संजय शेठ गायकवाड यांना पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास महापौर कल्याणी पाटील, विधानसभा संघटक दीपक सोनाळकर, शिक्षण मंडळ सभापती शांताराम पवार, शिक्षण मंडळ सदस्य नितीन मोकल, आध्यात्मिक ज्ञानपीठाचे फणसे बुवा महाराज, नगरसेवक अनंत पावशे, कल्याण धुमाळ, विकी तरे, नगरसेविका विजयताई पोटे, शिवसेना विभाग प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेविका रेवती गायकवाड, माजी नगरसेवक सोपानराव निझळ, अरविंद पोटे, पुष्पाताई ठाकरे, सम्राट अशोक विद्यालयाचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, समाजसेवक श्याम शेळके, दादासाहेब महाले, अंबरनाथ तालुका प्रमुख अशोक म्हात्रे, आत्माराम डिगे, मदन चिकणकर आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यासमयी कल्याण पूर्वेतील विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधींसह परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती दर्शवून संजय शेठ गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा सेना जिल्हा समन्वयक संजय मोरे, देवानंद गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, संजय शिर्के, रामदास गायकवाड, प्रदीप गायकवाड आदी सहकार्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमात संपूर्ण कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील संजय गायकवाड यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. कल्याणमधील वालधुनी नदीबाबत निर्णय घेण्याच्या जिल्हाधिकारी वेलरासू यांच्या आश्वासनानंतर माजी महापौर रमेश जाधव यांनी घेतले उपोषण मागे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची 100% हजेरी. काही ठिकाणी मुलांच्या उत्साहाला उधाण तर काही ठिकाणी रडण्याच्या आवाजाने सुरू झाला शाळेचा पहिला दिवस. आमदार गणपत गायकवाड यांचा वाढदिवस वह्या आणि शालेय वस्तू भेट देऊन मोठ्या उत्साहात साजरा. आणि दी कल्याण जनता सहकारी बँकेच्या मुख्य प्रशस्त कार्यालयाचे उद्घाटन. या होत्या जनमत वार्ता. तर मग उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळी जनमत वार्तामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.